नंबर.
अनाऊन्समेंट जी करणार आहे, एअर इंडियाची फ्लाईट क्रॅश.
Jordan चं एअरपोर्ट बंद आहे आता, अमान एअरपोर्ट.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. So guys, just I am going to tell you that from today we are starting daily vlogs आणि खूप मजा येणार आहे डेली व्लॉगमध्ये बनवायला. आणि मी आता आहे Jordan मध्ये आणि Jordan मधून मी तुमच्यासोबत इथून चालू करणार आहे आपले daily vlogs. आणि daily vlog बनवायचं रिझन काय, काय काय गोष्टी कसं आहे ते सांगतो तुम्हाला पुढे, पण त्याच्या आधी थोडं वर्कआउट आणि विषय की असा आहे की आपण वर्कआउट पण चालू केलं आहे आजपासून. म्हणजे ऑलरेडी माझं चालू होतं at home workout, just pushup and situps like dumbbells workout little bit. पण आज जाऊ आपण वर्कआउट स्टार्ट करू आपण जिममधून. आणि जे हॉटेलमध्ये जिम आहे तर विषय एकदम मस्त झाला आहे. जिम हॉटेलमध्ये आहे तर हॉटेलमध्ये जाऊ, मस्त की टॉपला जिम आहे. माझा मित्र वेट करतोय बाहेर, त्याच्यासोबत जाऊ आपण. आणि मी त्याला टाईम दिलता 7चा, आता 7:15 झालेत, तर तो चिडलाय. ते चिड दूर करण्यासाठी आपण लगेच जाऊ, लगेच निघू. आणि daily vlog बनवायचा रिझन जो काय आहे तो मी तुम्हाला पुढे सांगतो. वर्कआउट करून येतो, नाश्ता करतो आणि मस्त आरामात बसू. आणि आपला एवढा मोठा रूम आहे बघा, हा पूर्ण रूम जो आहे तो आपला स्वतःचा आहे. स्वतःचा म्हणजे हॉटेलचा रूम आहे, पण एकट्याचा आहे. सो प्रायव्हसी मॅटर्स. आणि जाऊ आता आपण वर्कआउट करण्यासाठी. चला चला चला. Just completed my warm-up exercise and now I'm going to start mainstream workout like dumbbells and all. <laughs> Let me show you. थोडे डंबेल्स आहेत थोडे आणि मशीन्स आणि स्पेस वर्कआउटसाठी नॉर्मल. आपण काय आता जास्त वर्कआउट करत नाही, सो नॉर्मल फिटसाठी ओके वर्कआउट. तर चला स्टार्ट करू आता मेन.
So guys, workout झाला आहे आपला मस्तपैकी. हे लास्टचे मशीन जे मारले, एक नंबर. बाकी चला आता जाऊ, भूक लागले तर ब्रेकफास्ट करू आणि जो विषय मागाशी सांगितला होता त्या विषयावर थोडी चर्चा करू. खूप लागली भूक, एवढी भूक लागली आणि त्या भुकेमुळे काय सुचत नाही. आणि चर्चा आज ह्या गोष्टीवर करायची की डेली व्लॉगिंग जे आजपासून सुरू होणार आहे आणि डेली व्लॉगिंगचा काय विषय काय ते आपण नंतर बोलू. आपल्याला जायचं आहे आता ब्रेकफास्टसाठी, तर ब्रेकफास्टसाठी जाऊया आपण. आणि जरा त्याच्या आधी थोडी रेस्ट, जरा निवांत शांत बसतो.
A few minutes later.
एक नंबर. हा, so guys, welcome back. And me breakfast करून आलो आहे आणि मी आता आंघोळ केली नाही, तर मला आंघोळ करायची आहे. आणि मी विचार केला होता मगाशी की आपल्याला खाली जायचं आहे एका ठिकाणी, तिथं गेलो नाही, तो प्लॅन करू नाही शकत, कारण एवढं ऊन आहे ना बाहेर, तापलं पूर्ण हा Jordan, तर इच्छा नव्हत माझी बाहेर जायची. तुम्हाला ट्विन टॉवर दाखवू का? ट्विन टॉवर्सवर दाखवतो. तो बघा, दिसला तो बघा समोर, प्रॉपर दिसत नाही आता, तर मध्ये तो काय तो पिलर एक बीम आलाय म्हणून. बाकी रूम टूर पाहिजे का? काय नाही रूम टूर यार, ही काय रूम, ही रूम आपली, दोन बेड, एका बेडवर मी, एका बेडवर भूत, ते असं काहीतरी आहे. दोन एकदम मस्तपैकी फोटोज आहेत. हा मिरर, हा एक मिनी बार, हा एक इथे एक मिरर, अजून एक, हा इथे एक मोबाईल चार्जिंगला आहे आपल्या. हा एंट्रन्स आणि हा वॉशरूम आपला मस्त आहे की त्याच्यामध्ये बाथटब अँड ऑल. आणि जरा रेस्ट करतो आणि सगळे तयारी करतो, आंघोळ बिंघोळ करतो आणि त्याच्यानंतर जी चर्चा आहे त्या चर्चेला बसतो, जो आजचा मेन मेन जी गोष्ट सांगायची तुम्हाला. Okay.
A few moments later.
So friends, मी आता रेडी झालोय मस्त आहे की एकदम टीप टाप फ्रेश होऊन एकदम मस्त जायला. आणि अनाऊन्समेंट जी करणार आहे ती आताच करून टाकतो. जी अनाऊन्समेंट, जी चर्चा मी करणार होतो मगाशी तुमच्यासोबत की काय अनाऊन्समेंट करणार आहे, काय तन्मय बोलणार आहे, काय चर्चा करणार आहे, तर चर्चा या गोष्टीवर होती की मी खूप विचार केला त्या गोष्टीचा आणि माझ्या आधीपासूनची गोष्ट डोक्यात होती की आपल्याला ही गोष्ट करायची आहे. So guys, I have new announcement to share with you today की आजपासून स्टार्ट होणार आहे आपला daily vlogs आणि त्याचा थंबनेल कमेंट तुम्ही बघून आलेत की daily vlog day 1. So आज ही ती चर्चा आणि खूप विचार केला या गोष्टीचा मी की करावेत का नाही करावेत. तर मी ज्या एरियामध्ये राहतो, Khopoli एरियामध्ये कंटेंट खूप भरभरून आहे, नवीन कंटेंट येत राहतोय आणि विचारही करतोय त्या गोष्टीचा मी काय कंटेंट देऊ शकतो तुम्हाला मी. सो आपल्याकडे जशी अशी टीम आहेत, आपले ब्रदर्स आहेत जे आपल्याला हेल्प करतात, सोबत असतात आपल्या नेहमी. तर आजपासून आपण स्टार्ट करणार डेली ब्लॉगिंग आणि आज आहे Jordan ला. मी Jordan पासून स्टार्ट होणार आहे आपले daily vlogs, ते येत राहतील. आणि जे daily vlogs मी बनवेल ते daily vlogs आज जो daily vlog करेल तो दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला अपलोड होईल आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत तर मित्रा, अरे मित्रा, जाऊन सबस्क्राईब करून ये. आणि याच निमित्ताने आपण आज जाणार आहोत एअरपोर्टला. आणि एअरपोर्टवरून आठवलं मला की जे झालंय काल, आज 13 जून आहे आणि काल 12 जून जे एअर इंडियाची फ्लाईट क्रॅश झाली, त्या फ्लाईटचं नाव आता मला लक्षात नाही, पण खूप वाईट अशी घटना घडली ती. आणि त्या घटनेमुळे थोडीशी भीती निर्माण झाली माझ्यामध्ये, कारण त्या दिवशी ती घटना घडली आणि आज माझी फ्लाईट आहे अम्मान Jordan टू इंडिया, Khopoli जाणार आहोत आपण. आणि त्याच्यामध्ये आपला एक स्टॉप आहे शारजा, शारजावर थांबतो आपण, तिथून फ्लाईट चेंज करतो, 2 फ्लाईट चेंज होतात आपल्या आणि तिथून आपण जातो घरी इंडियाला. इंडियावरून आपण इंडिया मुंबई, मुंबईवरून Khopoli. सो जाऊ, रेडी बिडी झालोय, मस्त बॅग बिग पॅक करून झाले माझी आणि मस्तपैकी लुक, फक्त आता शूज वगैरे सगळं घालायचं आहे. आणि एक लास्टची कॉफी आहे जी ती कॉफी पिऊ आणि निघू आपण. 12 वाजता चेकआउट आहे आणि आता वाजलेत 11:45, तर 11:45 वाजलेत, तयारी झालीच माझी. आता सगळे निघतील 12 वाजता खाली आणि आपली एक गाडी येऊन मस्त टोयोटाची दाखवतो तुम्हाला मी आणि त्या गाडीत बसून जाऊ आपण एअरपोर्टला. सो आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला एअरपोर्टला. बाय.
सो गायज, आता वाजले आहेत 2 वाजलेत, पण एक विषय झाला आहे. जो इराण आणि इस्रायलमध्ये वॉर चालू आहे, जो अटॅक केला इराणने, परत इस्रायलने केला दोनदा, असं काय चालू आहे. त्यातल्या त्यात मी आहे Jordan मध्ये आणि Jordan पडतो दोघांच्या मध्ये, इराक आणि Jordan. आणि मी इथे अडकलो आहे आता. Jordan चं एअरपोर्ट बंद आहे आता, अमान एअरपोर्ट, तर एअरपोर्ट बंद आहे, एअरस्पेस बंद आहे, तर मी आज काही इंडियामध्ये जाऊ शकणार नाही. हॉटेलवरच आजचा दिवस जाणार आहे माझा. उद्या जर एअरपोर्ट चालू झाला तर उद्या, नाही तर उद्या पण इथेच. आणि आता काही करू नाही शकत. आता आपल्याला फ्लाईटवरती आहे, आता आपल्याला
हॉटेलमध्येच राहणं आहे. आता रूम क्लिअर करून गेलाय शेट, शेट म्हणजे रूम बॉय. आता सगळं कपडे वपडे चेंज करतो आणि बसतो निवांत. जी झोप पूर्ण नव्हती झाली ती झोप परत करतो आणि जर संध्याकाळी कुठे गेलो तर जाऊ मस्त आहे की बघून येऊ काय विषय कुठे काय. तर भेटतो नंतर. यार इंडिया जायचं होतं मला आज, वाट लागली सगळी. चला भेटतो नंतर.
3 hours later.
Good evening guys, good evening. आता वाजलेत 7:30, साडेसात आहे, 7:15. हा बघा 7:13 झालेत आणि झोपलो होतो कारण ना जी न्यूज बघितली होती मी, अमानचा एअरपोर्ट बंद आहे, तेव्हा मूड ऑफ झाला होता, तेव्हापासून झोपलोय आणि जर झोपून आता उठलोय तर काय फालतूगिरी झाली सगळी. डायरेक्ट एअरपोर्टच बंद झाला आहे आणि एअरपोर्ट बंद झाला आहे तर लागले वाट. तर जरा मोबाईल करतो ओपन आणि बघतो की चालू आहे की नाही, उद्या चालू होईल की नाही, कारण मला उद्या पण राहायला लागेल इथेच. वाट लागले घरी जायची. एवढं एकदा घरी जायचा मूड बनवला ना की इच्छा न होत. रे डिपार्चर अरायवल नाही, तोच आहे, तोच मेसेज आहे. I think may be उद्या ओपन झाला तर होईल, नाही तर परवा. तर जेव्हा घरी जायचं मूड होतो ना एकदा की मग इच्छा नव्हत थांबायची, पण माझ्या समोरचा व्ह्यू तो ट्विन टॉवरचा मस्तच आहे. आणि आता उठलोय तर झोप अजून डोळ्यावर आहे, तर खाली जातो. खाली जरा स्विमिंग पूल आहे, तर स्विमिंग पूलमध्ये जरा आता 5चा प्लॅनिंग केलं होतं मी की जाऊ स्विमिंग पूलमध्ये सर्वजण, पण जसं झोपलोय तसं आता उठलोय 7 वाजता. आणि इथं जरा पाणी गरम करायला लावलं मी, या पाणी जरा चहा कॉफी पितो. सगळी सोय करून ठेवली आपल्या यांनी, हॉटेलवाल्यांनी. आणि जातो जरा तुम्हाला हॉटेलची लॉबी वगैरे दाखवतो सगळा विषय. तर मित्रांनो बसलो मस्त बाहेर आणि इथं व्ह्यू चांगला आहे, दाखवतो. हे बघा मस्त की पद्धतशीर बसा बिसायला काय वाटतंय, रिसेप्शन तो तिथे. आणि बाहेर व्ह्यू बघा, मिरर आहे पूर्ण ही. आणि खाली स्टेअर जायला जिथे त्यांचा बँकेट हॉल आहे. सो गाईज आलोय जस्ट मी बाहेर आणि मी आता फ्लायओव्हरवर आहे. तुम्हाला सीन दाखवतो. हा बघा मस्तपैकी असं आपल्याकडून लेफ्ट साईडने जातात ना, हे लेफ्ट साईडने येतात, नाही राईट साईडने जातात. तो इथं चौक आहे ना, तो तिथला चौक आहे त्यांचा, एकदम मस्त आहे, एकदम मस्त भारी चौक आहे. मी आता तिकडे जात नाही चालत, काय कंटाळा चालायचा मला, थकून उठलोय तर. अंधार झाला रे, येता येता लाईट बीट्स ओके, एकदम साफसुथरा आहे, साफसुथरा. सो गाईज हाय, मी गेलतो जरा डिनर करून आलोय आता. आणि विषय आजचा हे की मला न्यूज समजली अजून एक की उद्या पण एअरपोर्ट बंद असू शकतो अमानचा. अजून काय ऑफिशियल स्टेटमेंट आली नाही आहे, पण जी त्यांची साईट आहे ती अजून ओपन नाही आहे. आणि जर अजून एक दिवस राहायला लागलं तर आपल्याला याच हॉटेलमध्ये राहायला लागेल पुन्हा. आणि खूप मूड ऑफ केला आहे त्या गोष्टीने. मस्तपैकी घरी जाणार होतो, घरचं जेवण मस्तपैकी खाणार होतो. आणि इथं मी ना जास्तीत जास्त इथे जो व्हेजिटेरियन असेल प्रॉपर त्याने कधीच ना Jordan ला येऊ नका नाही, कारण मी इथं अजूनपर्यंत ना व्हेज म्हणून असं काही खाल्लंच नाही जास्त. प्रॉपर जे खाल्लं ते non veg, chicken and all. Meat आणि बीट मी खात नाही. आला की बाबा मी सांगतच नाही त्यांना. आपल्याला फक्त दिला तर बाई चिकन दे. इथला मटन भेटतो शीपचा, लॅम्ब बोलतात त्याला, तो बोकडाचा असतो. पण इकडचा मी कधीच खात नाही आणि खाल्लाही नाही अजूनपर्यंत. आणि इथं मी खूप वेळा आलो आहे. माझा हा 7 टाईम आहे Jordan मध्ये. आणि आता जाणार होतो उद्या, आजच जाणार होतो आणि आज फ्लाईट कॅन्सल, आणि उद्याही सांगू नाही शकत. आणि जी फ्लाईट मी जाणार होतो आज, ती फ्लाईट उद्या दाखवतही नाही आहे 2 दिवस. आणि बाकीचे जे फ्लाईट्स आहेत ते वेगवेगळ्या थ्रू आहेत. मी जी आजची फ्लाईट होती ती शारजावरून जाणार होती. आता नेक्स्ट उद्या कुठली फ्लाईट असेल किंवा उद्या ओपन होणार आहे की नाही कन्फर्म नाही आहे, तर बघू काय कसं होतं ते. बाकी जो आजचा माझा प्लॅन होता पूलमध्ये जायचा तो काय झाला नाही कन्फर्म. आणि थकले होते बाकीचे, तर मूड ऑफ झाला होता त्यांचा पण, की नाही जायचं म्हणून. ठीक आहे बोललो नाही जायचा. तर उद्या वर्कआउट करू मस्तपैकी, वर्कआउट करून ब्रेकफास्ट करू आणि त्याच्यानंतर जाऊ पूलवरती, मजा करू, फुल नाद करू. तर फ्रेंड्स, जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.